जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा वलवी माई येथील ही मराठी माध्यमाचा वर्ग. या वर्गामध्ये पहिल्या वर्गामध्ये दोन चिमुकल्या मुलींचं ॲडमिशन झालेलं आहे, दाखल झालेले आहेत, लावण्या आणि अर्णवी. आणि ही बघा माझी शाळा. माझी शाळा या मुलांना काय देते? तर माझी शाळा या मुलांना पंख देते उडण्यासाठी. आता या पंखांचा उपयोग त्यांनी कसा करायचा ते ते यामध्ये सांगतील, या बाकीच्या पकड्यांमध्ये भरतील. मुलांना स्वप्न पाहायला शिकवते माझी शाळा. मोठे मोठे स्वप्न असतात त्यांची. माझी शाळा त्यांचं मन समजून घेते आणि मन सुंदर असतं ही गोष्ट त्यांना समजावून सांगते. त्याचप्रमाणे शाळेमध्ये मुलांच्या इच्छा, आवडीनिवडी, अभिरुची यांचाही विचार केला जातो आणि अशा सुंदर सुंदर उपक्रमांच्याद्वारे माझी शाळा मुलांच्या कलागुणांना आणि ज्ञानाला सुद्धा वृद्धिंगत करण्याचा सदैव प्रयत्न करते. तर अशी ही माझी शाळा आणि हा शाळेचा पहिला दिवस.